अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, बघता बघता दिवाळीचा दुसरा दिवस आला, तो म्हणजे धन्वंतरी पूजन आणि यालाच धनत्रयोदशी असे सुद्धा म्हणतात. या धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरीचे पूजन केले जाते आणि धन्वंतरीच्या पूजेसोबत माता लक्ष्मी, कुबेर देवता यांचीही सुद्धा पूजन केले जाते. पण या दिवशी धन्वंतरी या देवताची पूजा केली जाते, कारण धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता. भगवान धन्वंतरी यांना आयुर्वेदाचे जनक मानले जाते. ते समुद्र मंथनातून अमृतघट घेऊन प्रगट झाले होते. विष्णूंचा अवतार मानले जाणारे धन्वंतरी हे आरोग्य, आयुर्वेद आणि आरोग्यशास्त्राचे देवता आहेत. आणि धन्वंतरी देवाला जी देवतेची जी पूजा केली जाते ती धनत्रय दिवशीच्या दिवशी. आणि धनत्रय दिवशीच्या दिवशी हा जो दिवस आहे तो दिवाळीचा दुसरा दिवस आणि धन्वंतरी देवाचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. या दिवशी आरोग्य, दीर्घायुष्य आणि निरोगी जीवनासाठी पूजा केली जाते. आणि तसेच या दिवशी सुवर्ण, चांदी, तांबे किंवा भांडी खरेदी करण्याची सुद्धा परंपरा याच दिवशी सुरू झालेली आहे. तर या दिवशी या वस्तूबरोबर आणखीन काही वस्तूसुद्धा घरी खरेदी करून आणायच्या असतात. तर त्या वस्तू कोणत्या आहेत? तर बघा, वस्तू तर या दिवशी आपण अनेक खरेदी करू शकतो, कारण अनेक वस्तू खरेदी करण्याचा या दिवशी मान आहे. पण खरा जो मान आहे या दिवशी खरेदी करण्याचा, तर तो मान म्हणजे धन्याला आहे. पण या दिवशी ज्या वस्तू खरेदी करायच्या आहेत त्यासुद्धा कोणत्या आहेत? तर बघा, या दिवशी परंपरेनुसार सोने चांदीचे दागिने म्हणजे नाणी, नवीन भांडी, तांबे, पितळ, स्टील, झाडू, झाडू म्हणजे दरिद्रता दूर करण्याचे प्रतीक, धनिया म्हणजे धने, धनियाचे बियाणे समृद्धीचे प्रतीक आहे. आणि हे धने जे पूजेत वापरले जातात ते पुढच्या वर्षी पेरले सुद्धा जातात. आणि त्याचबरोबर नवीन कपडे किंवा एखादी नवीन गाडी वगैरे जे आपण खरेदी करणार आहोत, तर हा दिवस खूप असा चांगल्या गोष्टी घरात खरेदी करण्यासाठी मानला जातो. पण समृद्धीचे प्रतीक असलेले धनतेरसच्या दिवशी धनियाचे बी घरात आणणे शुभ मानले जाते. तर खरंच हे जे धनिया शब्दाचा संबंध धन व समृद्धी याच्याशी जोडला जातो. तर धार्मिक परंपरानुसार संध्याकाळच्या पूजेत धनिया बीज लक्ष्मी मातेपुढे ठेवतात. नंतर ते पाण्यात भिजून दुसऱ्या दिवशी पेरतात. म्हणजे या दिवशी जे धन्वंतरीच्या दिवशी याचे पूजन केले जाते धन्याचे. आता ते धने वस्तू घरी आणायची आहे. आता आपल्याकडे भरपूर धने आहेत बघा, कारण प्रत्येकाच्याच घरामध्ये धन्याची कमतरता नसते. म्हणजे आपल्या घरातील धन्याचं बी म्हणजे जे कोथिं कोथिंबीरचं बी असतं, जे धने, ते कधीही संपू द्यायचे नसतात. आणि जरी आपल्या घरात असले तरीही या धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरीच्या पूजनामध्ये खरंच हे धने खूप आवश्यक आहेत आणि यामुळे घरातून गरिबीसुद्धा निघून जाते आणि घरात धनधान्य यायला सुरुवात होते. तर हे धने कसे खरेदी करायचे बघा. तर धने तुम्ही नवीन जे धने उगवलेले असतात बघा, दुकानदाराकडे गेल्या तर जुने धने कधीही घ्यायचे नाही आहेत. किडा लागलेले किंवा त्याला जाळे लागलेले, त्याला काहीतरी थोडीशी कीड लागलेली किंवा बघा काही काही धन्यामध्ये बारीक बारीक आळ्यासुद्धा झालेले असतात. तर असे धने न खरेदी करता नवीन हिरवेगार धने आपल्याला खरेदी करायचे आहेत, कारण हिरवा रंग हा आपल्या समृद्धिकारक रंग मानला जातो. म्हणून हे जे धने आहेत ते आपल्या आयुर्वेदिकासाठी सुद्धा खूप अशी उपयोग उपयोगी पडणारे आहेत. संध्याकाळच्या पूजेत जर धन्याचे बीज लक्ष्मी पुढे ठेवून तिची पूजा केली तर या धन्वंतरीच्या दिवशी तर आपल्या घरातील जे काही सुख संपत्ती ऐश्वर हे वाढतच जात असते. आणि धन्वंतरी देवाची सुद्धा पूजा करायची आहे. धन्वंतरी देव म्हणजे आपल्या आरोग्याची देव देवता आणि खरं धन जर पाहायला गेलं तर आपलं आरोग्यच आहे. पण या दिवशी आरोग्य आणि धन ह्या दोन्हीही गोष्टी आपल्याला मिळतात. म्हणून तर ज्या धनियामध्ये आरोग्याचं धन आणि धन्वंतरी आणि समृद्धीचं धन लक्ष्मी दोन्हीचा संगम दाखवतो तो म्हणजे धन्वंतरी देवता. त्यामुळे हा जो दिवस आहे तो आरोग्याचे धन, धन्वंतरी आणि समृद्धीचे धन लक्ष्मी दोन्हीचा संगम दाखवणं. म्हणून तर म्हणून तर धनतेरसच्या दिवशी खरेदीत सोनं, चांदी, भांडी, झाडू यासोबतच धन्याचं बी ही विकत घेण्याची परंपरा आपल्याला मिळालेली आहे. आणि ही परंपरा आपण आपल्या घरामध्ये दरवर्षी जपायची आहे. म्हणजे दरवर्षीच आपल्याला घरामध्ये ही एक वस्तू धनत्रयोदशीच्या आणाय दिवशी आणायची आहे. ती वस्तू म्हणजे धने, जे धन्याचे बी. कारण हे जे धने आहेत ते आरोग्यासाठी खूप असे चांगले आहेत. तर या धन्वंतरीच्या दिवशी हे धने आणून याचं काय करायचं आहे तर बघा, धन्वंतरी पूजन या दिवशी भगवान धन्वंतरी यांची पूजा केली जाते आणि ही जी आरोग्य आणि आयुर्वेदाची देवता म्हटले जाते. माणसाला आरोग्य, दीर्घायुष्य आणि रोगमुक्त जीवन मिळावे म्हणून या दिवशी प्रार्थना केली जाते. आणि धनत्रय धनत्रयोदशी हा दिवस धन आणि आरोग्य दोन्हीसाठी महत्त्वाचा मानला जातो. म्हणून या दिवशी तर अनेक गोष्टी खरेदी केल्या जातात, पण या दिवशी काही गोष्टींचीच पूजा केली जाते आणि ती म्हणजे धन्यांची पूजा. मग लक्ष्मी मातेच्या फोटोपुढे आणि धनतेरस फोटो जी आपण पूजेच्या ठिकाणावर मांडणार आहोत, कुबेर देवता, या सर्वांच्या पुढे एका तुम्हाला बोळक्यात किंवा नवीन भांडं तुम्ही जर खरेदी केलं असेल या दिवशी, मग तुम्ही मातीचं जरी भांडं म्हणजे ते बोळकं किंवा ते सुगडं असतं गोल आकाराचं आपल्या तांब्यासारखं, ते खरेदी केलं किंवा तुम्ही एखादं चांदीचं भांडं, तांब्याचं कलश किंवा पितळचा कलश जे काही तुम्ही या दिवशी खरेदी केलेलं आहे त्यामध्ये ती धणे आपल्याला विकत आणलेले भरायचे आणि नंतर या धन्याची हळदी कुंकू अर्पण करून पूजा करायची. एखादं फूल त्या धन्याला अर्पण करायचं आणि त्या धन्यावर एक गुळाचा खडा ठेवायचा. त्यानंतर त्या भांड्याच्या खाली भरीव चौकण काढायचं पाण्यानं आणि तीन वेळा गायत्री मंत्र म्हणत त्या धन्याचा जे धने ठेवलेले आहेत ते धने अगोदर देवाला अर्पण करायचे असतात. म्हणजे त्याचा नैवेद्य हा देवाला भोग द्यायचा असतो. कारण देवाला भोग दिलेली वस्तू जर आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहिली तर आपल्या घरातील धन यायला सुरुवात होत असते. कारण धन्वंतरीच्या दिवशी जर धने आणले आणि त्याची योग्य पद्धतीमध्ये पूजा केली आणि ती देवाला अर्पण केली आणि त्यानंतर आपल्या घरात ठेवले तर आपलं वर्ष हे खूप सुखात आणि आनंदात जातो, ऐश्वर्यदायक संपत्तीकारक जातं आणि घरामध्ये सुख, ऐश्वर्य, संपत्ती, वैभव यायला सुरुवात होते. आणि हे धने जे आपण गूळ आणि धने ठेवलेले आहेत त्यातील थोडे धने पूजा झाल्याच्या नंतर गायत्री मंत्र म्हणून त्याखाली मंडल काढून तीन वेळा पाणी फिरवायचं गायत्री मंत्र म्हणत. बघा, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असा हा मंत्र म्हणत पाणी फिरवायचं तीन वेळा. त्यानंतर पाच घासं खाऊ घालायचे. ओम प्राणाय स्वा, अपनाय स्वा, व्यानाय स्वा, उदानाय स्वा, समानाय स्वा असं म्हणायचं. त्यामुळं नंतर दर्शन घ्यायचं आणि ते धने आणि गुळाचा नैवेद्य घरातल्या सर्वांनी थोडा थोडा घ्यायचा, पण त्यात धने शिल्लक आपल्याला ठेवायचे आहेत घरामध्ये. आणि हे जे धने आहेत ते दुसऱ्या दिवशी पाण्यात भिजून म्हणजे एक वर्षाच्या जवळपास त्या धन्याला किडा लागण्याच्या अगोदर कधी एकदा आपल्या घरामध्ये पेरायचे. पण या दिवशी थोडेफार धने एखाद्या कुंडीत तुम्हाला पेरायचे आहेत. यामुळे आपल्या धनामध्ये वाढही होत असते. जसं जसं ते पेरलेले धन्याची वाढ आपल्या घरात होईल तसं तसं आपल्या घरातील सुख, संपत्ती, धन, ऐश्वर्य हे वाढतच जाईल. कारण धनतेरसच्या दिवशी धने खरेदी करून त्याची पूजा करून त्याचा नैवेद्य दाखवून स्वतः आपण त्याचा प्रसाद स्वरूपात घेऊन उरलेले धने पेरून आणि काही धने घरामध्ये शिल्लक ठेवून कीड लागण्याच्या अगोदर नंतर त्याला पेरून पेरले आपण आपल्या कुंडीमध्ये, जर शेत असेल तर शेतामध्ये कुठेही आपण पेरू शकतो. पण या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी हे पूजा केलेले धने थोडे का होईना एखाद्या कुंडीमध्ये तुम्हाला मातीत दहा पंधरा धने, अकरा धने तरी टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे दिवाळीचा जो दुसरा दिवस आहे धन्वंतरी पूजन, ती घरात ही एक वस्तू आणायची आहे, ते म्हणजे धने, आणि तिची योग्य पद्धतीत पूजा करायची आहे. यामुळे आपल्या घरातून गरिबी निघून जाईल आणि घरात धन यायला सुरुवात होईल आणि आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. कारण हा जो दिवस आहे आरोग्य आणि धन या दोन्हीसाठी आहे, त्यामुळे आपल्याला आरोग्य आणि धन या दोन्ही गोष्टी या दिवशी मिळतील. यामुळे आपल्या घरातील जी खरी संपत्ती आहे ती वाढतच जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवर ते अगोदर येतील. अद्याप तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तरच मार्ग या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.